नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या 45 दिवसाच्या चॅलेंजचा 18वा दिवस. तर तुम्हाला मी दाखवतो शेडची कंडिशन. चला तर बघू शकता आपण सुरुवातीला जागा वाढवलेली आहे. तर आपण काल म्हणल्याप्रमाणे पक्ष्यांची जागा वाढवणार होतो. तर एक कॉलमच्या आसपास पक्षीची जागा वाढवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पक्षी एकदम व्यवस्थित आहे. तूस नवीन तूस जे टाकलेलं आहे ते जवळजवळ हा कॉलम पासून इकडे टाकले आणि पक्षी निम्मे इकडे आलेले आणि निम्मे तिकडे येतात. म्हणजे जवळजवळ अडीच अडीच कॉलम आपण दिले. काही दिवसांनी अजून एक कॉलम वाढून पूर्ण 3 कॉलम करणार. तर तुम्हाला सांगतो आज की आपण रॅकिंग केलेली आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला दाखवतो. त्या पायाच्या सहाय्याने आपण रॅकिंग केली, कारण ही रॅकिंग खूप महत्वाची असते वास निघून जाण्यासाठी. तर पक्षी हा तूस परत उतरून सारखं करून टाकतो, तर रॅकिंग केली पाहिजे. पाणी पण काढलेले भांड्यामधलं आणि नवीन जे भांडे आहे त्यामध्ये आपण फीड पण टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे नवीन भांडं आहे, त्याच्यामध्ये फीड टाकले. तर अशा पद्धतीने आपण जवळजवळ सगळे कामं केलेत. फीड टाकणं झालं, परत रॅकिंग करणं, पाणी काढणं, हे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही ते जाऊन बघू शकता की कशा पद्धतीने पाणी काढतो किंवा रॅकिंग करतो ते. तर जवळजवळ आज आपल्याला 18 दिवस आज कंप्लीट होईल. तर अजून 18 दुणे 36 आणि 18 त्रिक तेवढे दिवस म्हणजे तेच म्हणजे 45 दिवसात चॅलेंज. तर तुम्ही बघत राहा की शेवटपर्यंत कसा पक्षी बनतो किंवा कसा पक्षी तयार होतो. तर तुम्हाला एक पक्षी घेऊन दाखवतो मी हातामध्ये. दम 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 दम. हा बघ, पक्षी आढळून राहिलाय. आज पहिल्या दिवशी तुम्ही बघितला होता एका हातामध्ये नव्हता बसत. आता काही दिवसांनी अजून मोठा होत चालला ते, त्याच्यामुळं एका हातात बसत होता, आता बसाना झाला. तर याची साईज आपण घेतलेली आहे, एक 15व्या दिवशी साईज घेतलेली आहे. एक 20व्या दिवशी आपण किंवा 21व्या दिवशी आपण साईज घेणार आहे. 21व्या दिवशी तो व्हिडिओ येईल, तुम्ही तो बघू शकता. हे चॅलेंजचा 45 दिवसाचा. तर रॅकिंग केली, पाणी काढलं, खाद्य टाकलं, जागा वाढवली, पक्ष्यांना इकडं पूर्ण जागा स्पेस दिली. अशा पद्धतीने भरपूर काम केले. बारदाने वरतीच राहणार, आता खाली यायचा काही शॉर्ट नाही. हे जे फॅन दिसतंय तुम्हाला, ते फॅन पण आपण चालू करणार आता 1-2 दिवसानंतर. तर तुम्ही ते पण बघा शेवटपत्र कसा कसा राहते. आणि याच्यामध्ये 1500 पक्षामध्ये 30,000 प्लस म्हणजे अधिक अधिक कसं कमवता येईल हे पण मी सांगणार आहे. आणि आपण एक व्हिडिओ टाकला आता की 2,500 पक्षाचा फार्ममध्ये कसं कंपनीला जोडता येईल किंवा कसं कंपनीला अटॅच होता येईल ह्याच्याबद्दल पण माहिती सांगितलेली आणि किती कमवू शकतो हे पण सांगितलेलं आहे. एकदम चांगल्या पद्धतीनं आणि सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करा किंवा subscribe करा माझ्या चॅनलला. तर आज जवळजवळ सगळं काम झालंय. तुम्हाला मी म्हणलं होतं कालच्या याच्यामध्ये जागा वाढवणार म्हणून, तर जागा वाढवलेली आहे. पाण्याचे भांडे पण झाले. तर तुम्ही इकडे येऊन बघू शकता, थोडे पक्षी दाखव. तर पक्षी बघू शकता तुम्ही.
पूर्ण व्यवस्थित सगळं नियोजन चालू आहे. मर पण मापात आहे. मर कशा पद्धतीने होती ती तुम्हाला दाखवतो. आणि जे औषध आहे ते आज आपण गॅप घेतलेला आहे ते. <clears throat> तर आजपर्यंत हे बी मर बघू शकता, ही आपल्या पक्षावर एक दोन मर झाली आहे. जास्त मर काय होत नाही, थोड्या प्रमाणात मर होत असते. तर जे मेडिसिन वापरलं आहे आपण, ते मेडिसिन होतं इकोलाचं, सॉरी लिव्हर टॉनिक म्हणून. तर ते आपण 4 दिवस वापरलं आणि आज त्या लिव्हर टॉनिकला गॅप दिला, म्हणजे आजपासून ते बंद केलं. तर आज बंद केलं आहे लिव्हर टॉनिकचं, एक 18व्या दिवशी बंद झालं आहे. आज मोकळा होता, काहीच टाकलं नाही, कालपत्र औषध टाकलेली. आणि उद्यापासून आपण पावडर सुरू करणार आहे. तुम्हाला दाखवतो कोणती पावडर म्हणून. ही पावडर आपण वापरणार आहे. तर ती कोणती आहे काय मी तुम्हाला कमेंट करेन किंवा एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तिचं पूर्ण माहिती सांगेन की कशा प्रकारे आपण तिचं औषध कसे काढून कशा प्रकारे तयार करू शकतो आणि तिचं नाव वगैरे मी तुम्हाला कमेंट बॉक्स आपलं एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगून जाईल. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघा, फुल व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रिझल्ट माहिती पडेल. शेवटपत्र बघा, 45 दिवसापर्यंत बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत चालतात, कशा पद्धतीने धंदा करायला पाहिजे, कसं काय करायला पाहिजे. तर आजचे जवळजवळ सगळे कामं झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.